तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
ज्ञानेश्वरा माऊली ज्ञानराज माऊली.
सराळा बेट येथील गंगागिरी महाराज यांच्या पालखीचं कर्जत तालुक्यातील बहिरोबावाडी या ठिकाणी उद्योजक दीपक शेठ शिंदे यांनी जोरदार स्वागत केलं. प्रत्येक वर्षी ही पालखी दुपारच्या विश्रांतीसाठी या ठिकाणी विसावा घेते. यावेळी शिंदे यांच्या माध्यमातून सर्व वारकऱ्यांना स्नेहभोजन दिलं गेलं. वारकऱ्यांसाठी खास टेबल खुर्ची मांडून त्यांना भोजनाची व्यवस्था केली गेली. सुमारे अडीच हजार वारकरी या दिंडीत सहभागी झालेत. अतिशय शिस्तबद्ध पालखी म्हणून सराळा बेट येथील या पालखीची सर्वत्र ओळख आहे.
च्या वशिष्ठ राजापूर या ठिकाणी उपस्थित आहोत
दुपारी विसावा घेतलेल्या ठिकाणी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांचं प्रवचन झालं.
आणि आजची पंगत राहुल शिंदे बंधू, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करेन नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. केव्हा माझा उद्धार होईल, केव्हा भगवंताची माझ्या कृपा होईल. साधकाच्या अंतकरणामध्ये तळमळ असते.
त्यानंतर कर्जत इथं सायंकाळी ग्रामस्थांच्या वतीनं जोरदार स्वागत केलं गेलं. फाळके पेट्रोल पंपाशेजारी या पालखीचं गोल रिंगण झालं. तर या सोहळ्यामध्ये स्वतः हरिभक्तपरायण रामगिरी महाराज हे देखील सहभागी झाले. हजारो नागरिक आणि वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा देखणा सोहळा कर्जत इथं पार पडला. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Karjat. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.